CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकरचा छापा. राष्ट्रवादीतील घरवापसीपूर्वी घडामोड, घरावरही छापा. सातारा जिल्ह्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर इन्कम टॅक्स विभागानं छापा टाकल्याची माहिती आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घरवापसी करण्यापूर्वीच आयकर विभागानं छापा टाकला गेलेला आहे. आज सकाळीच आयकर विभागाचं पथक संजीव राजे यांच्या घरी दाखल झालं. आयकर विभागाकडून संजीवराजे नाईक निंबाळकरांची चौकशी. आयकर विभागाचे पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावर दाखल झाले आहे. सकाळी 6 वाजल्यापासूनच बंगल्यामध्ये इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांकडून संजीवराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. बंगल्यामध्ये आत कोणालाही प्रवेश दिला जात नाही अशी माहिती आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्याप्रमाणे रघुनाथराजे नाईक निंबाळकर केंद्रीय तपास यंत्रणांच्या धाडी पडल्या आहेत. हे दोघेही रामराजे यांचे चुलत बंधू आहेत. सकाळी 6 वाजता केंद्रीय तपास यंत्रणांचे अधिकारी छापा टाकण्यासाठी दाखल झाले आहेत. याविषयीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी प्रतीक कदम, सातारा.